कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning Sahyadri, good morning Sahyadri.
नमस्कार, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सह्याद्री. गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जानेवारी. कालच म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी आपण आपल्या भारत देशाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात आणि दिमाखात साजरा केला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे केवळ एक सुट्टीचा दिवस नाही, तर हा दिवस आहे आपल्या स्वत्वाचा, प्रजेच्या सत्तेचा आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचा दिवस. याच दिवशी आपण आपल्या संविधानाचा स्वीकार केला आणि त्या अनुषंगाने भारत देश हे एक सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, समाजवादी असं लोकशाही गणराज्य म्हणून अस्तित्वात आलं. लोकशाहीची आपल्याला मिळालेली ही सर्वात मोठी देणगी आहे. कायद्याचं राज्य आणि समानतेचा अधिकार हेच यशाची गुरुकिल्ली आहेत. मित्रांनो, काल दिल्लीतल्या राजपथावर भारताचं सामर्थ्य अवघ्या जगाने पाहिलं, पण या सामर्थ्यशाली भारताचा भक्कम असा पाया आहे ते म्हणजे आपलं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्याला दिलं आणि याच संविधानाने आपल्या प्रत्येकाला भारताचा नागरिक म्हणून ओळख दिली. या संविधानाचा सन्मान करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. संविधानाबरोबरच आपल्या राष्ट्रध्वजाचा, आपल्या तिरंग्याचा सन्मान करायला हवा. पण सन्मान करायला हवा म्हणजे केवळ प्रजासत्ताक दिनी किंवा स्वातंत्र्य दिनी तो फडकवणं नाही, तर त्या तिरंग्यातल्या प्रत्येक रंगाने दिलेल्या संदेशाचा सन्मान करणं म्हणजे त्याग, समृद्धी आणि शांतता यांचं जतन करणं होय. हा आपला तिरंगा हे आपल्या राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनात आपल्या संरक्षण दलांचं शिस्तबद्ध संचलन पाहिलं की ऊर अभिमानाने भरून येतो.
भारतीय भूदल, नौदल आणि वायुदल ही आपल्या सीमांची अभेद्य कवचं आहेत. या लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या आपल्या त्रिदल शक्तीबद्दल आपल्याला किती माहिती आहे?
If you look up towards your right, emerging from the sky are the Indian Naval Chetak helicopters to commence the operational demonstration. The I N A S three two one Fleet Support Squadron is known as Angels. Aptly named, these Angels of Mercy are attested by the innumerable lives they have saved in search and rescue missions or in prompt evacuation of casualty from the battlefield. Ladies and gentlemen, the Chetak helicopters are showcasing the process of recovering survivors at sea. You will see that trained divers are being lowered into the water, who will then proceed to rescue the survivors at sea. As you can see, the diver is being reeled back into the aircraft using its rescue winch.
या तीनही दलांच्या शक्तीबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
जुने हिट नवे फिट, हिंदी गाण्यांचा संगीतमय धमाका, तराने पुराने.
अपलम चपलम चपलाई रे दुनिया को छोड़ तेरी गली आई रे आई रे.
जुनी गाणी देतील दिलासा आणि नवीन गाणी करतील फुल मनोरंजन.
जो भी सुने गाए झूमे छेड़े ऐसी ताल देखो.
जिथे हृदयांच्या दारांनी सुरांची जादू, तिथे मनाला सुखावणारी सुरेल गाणी.
आप यहाँ आए इसलिए,
आपने बुलाया इसलिए.
तराने पुराने प्रसारण सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, संध्याकाळी पाच वाजता आणि रात्र साडे दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
Good morning Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण आपल्या भूदलाविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या भूदलाविषयी म्हणजेच आपल्या आर्मीविषयी आपल्या सर्वांनाच अभिमान आहे आणि तो असायलाच हवा, कारण ते अत्याधुनिक युद्धशास्त्रात अग्रेसर आहे. सेवा परमो धर्म हे आपल्या भूदलाचं ब्रीदवाक्य आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपलं भूदल हे जगातल्या सर्वात मोठ्या भूदलांपैकी एक आहे. म्हणजे क्रमांक दोनचं जगातलं सर्वात मोठं भूदल आहे. आता आपलं भारतीय नौदल. तीन बाजूंनी समुद्रांनी वेढलेल्या असलेल्या आपल्या देशाला भारतीय नौदलाचं महत्त्व किती आहे हे वेगळं सांगायलाच नको. शन नो वरुण या ब्रीदवाक्यासह आपलं भारतीय नौदल हिंदी महासागराचे रक्षक म्हणून सदैव तैनात असतात. आणि आता तर I N S Vikrant सारख्या अत्याधुनिक स्वदेशी नौकांमुळे ते अधिकाधिक बलवान होऊ लागले. आता भारतीय वायुदल. नभ स्पृशम दीप्तम या ब्रीदवाक्यासह राफेल, तेजस यांसारख्या अत्याधुनिक विमानांच्या गर्जनेनं भारतीय आकाश अभेद्य राखणारं आपलं भारतीय वायुदल हे जगातलं सर्वात शक्तिशाली असं चौथ्या क्रमांकाचं दल आहे. या सर्व दलांच्या वीर जवानांच्या शौर्याला सलाम करण्यासाठी आपणही पाहूया एक देशभक्तीपर स्फूर्तिदायक असं गीत.
जय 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 भारती, सेवा करेंगे हम देश की. जय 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 भारती, हमें प्यारी है आजादी. रक्षा करेंगे सागर तट की, ताकत बढ़ाएंगे भारत की. याद करो उन वीरों की, शान है जो नौसेना की. रक्षा करेंगे सागर तट की, ताकत बढ़ाएंगे भारत की. याद करो उन वीरों की, शान है जो नौसेना की. जय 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 भारती, सेवा करेंगे हम देश की. जय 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 भारती, हमें प्यारी है आजादी.
देश पुकारे जब सबको, दुख सुख बांटे एक समान, नीली वर्दी वालों का दल बढ़ता आगे सीना तान, वायुसेना की ये शान, पीछे हो या करे कमान, बन खतरा कोई आए अगर, चाहे नभ पर काल समान। सूर्य के वीरों लो अभिनंदन, सूर्य के वीरों लेते प्रण, देश के नभ पर जब फैलाओ पर, कर प्रहार लौटाओ घर, शत शत है तुमको नमन। देश पुकारे जब सबको, दुख सुख बांटे एक समान, नीली वर्दी वालों का दल बढ़ता आगे सीना तान, वायुसेना की ये शान, पीछे हो या करे कमान, बन खतरा कोई आए अगर, चाहे नभ पर काल समान. कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा। कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा। तू शेर हिंद आगे बढ़, मरने से तू कभी न डर, तू शेर हिंद आगे बढ़, मरने से तू कभी न डर, उड़ा के दुश्मनों के सर जोशे वतन बढ़ाए जा, उड़ा के दुश्मनों के सर जोशे वतन बढ़ाए जा। कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा। हिम्मत तेरी बढ़ती रहे, खुदा तेरी सुनता रहे, हिम्मत तेरी बढ़ती रहे, खुदा तेरी सुनता रहे, जो सामने तेरे अड़े तू खाक में मिलाए जा, जो सामने तेरे अड़े तू खाक में मिलाए जा। कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा। कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है कौम की, तू कौम पर लुटाए जा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा। हम बुलबुले हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना। हिंदी है हम, हिंदी है हम, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा। हिंदुस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा।
मित्रांनो, आपल्या तीनही दलांबद्दल जाणून घेताना आपोआप आपल्या अंगावर रोमांच उभे राहतात ना? आपला हा स्फूर्तिदायक प्रवास असाच सुरू राहणार आहे, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा गुड मॉर्निंग सह्याद्री.
Good morning Sahyadri.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख, प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा, अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Good morning Sahyadri.
मित्रांनो, विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिनानिमित्त झालेल्या विविध कार्यक्रमांचा एक आढावा घेतोय. काल सव्वीस जानेवारी निमित्त संपूर्ण देशभरात अनेक ठिकाणी झेंडावंदन संपन्न झालं. त्याचबरोबर अनेक देशभक्तीपर आणि सामाजिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. चला पाहूया या सर्व कार्यक्रमांची एक विशेष झलक.
मित्रांनो, आपल्या राष्ट्राचा अभिमान असणं ही तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे, पण एक सशक्त राष्ट्र घडवायचं असेल तर तिथले नागरिकही सुदृढ असायला हवेत ना. दोन हजार सव्वीसच्या फिट इंडिया मोहिमेचा सुद्धा हाच उद्देश आहे. अर्थातच आरोग्य हीच संपत्ती. आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात किमान वीस मिनिटं चालणं, धावणं किंवा जमेल तो व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. योगाभ्यास किंवा प्राणायाम करणं शक्य असेल तर उत्तमच. लक्षात ठेवा, जेव्हा आपण सुदृढ असू तेव्हाच आपला देश प्रगतीपथावर वाटचाल करेल. मित्रांनो, आता कार्यक्रमाच्या शेवटी एक प्रगल्भ नागरिक म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती. काल आपण अत्यंत अभिमानाने आणि उत्साहाने झेंडावंदन साजरं केलं, पण आपल्या झेंड्याप्रती, आपल्या तिरंग्याप्रती असलेला हा आदर, हा सन्मान केवळ एका दिवसापुरता मर्यादित असायला नको, तर तो वर्षभर असायला हवा.
आपला झेंडा, आपला तिरंगा ध्वज कुठेही जमिनीवर पडलेला आढळू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. चुकून माकून असा एखादा राष्ट्रध्वज तुम्हाला पडलेला दिसलाच तर तो सन्मानाने उचलून त्याची घडी करून तो नीट जतन करून ठेवा. आपल्या संविधानाने आपल्याला अधिकार तर दिलेलेच आहेत, पण त्याचबरोबर नागरिक म्हणून आपली काही कर्तव्यसुद्धा आहेत. आपले अधिकार बजावत असताना आपल्या कर्तव्यांचं पालन करणं हाच खरा राष्ट्रधर्म. सर्वांशी समानतेने वागणं, बंधुत्वाने वागणं आणि आपल्या कायद्याचं पालन करणं हीच आपल्या संविधानाप्रती दाखवलेली खरी श्रद्धा असेल.
थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की, थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की, थोड़ी सी खुशबू बाराई से मस्त पवन की, थोड़ी सी धौंकने वाली धक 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 सांसें, जिनमें हो जुनू जुनू वो बूंदे लाल लहू की. ये सब तू मिला मिला ले, फिर रंग तू खिला खिला ले, ये सब तू मिला मिला ले, फिर रंग तू खिला खिला ले. और मोहे तू रंग दे बसंती यारा, मोहे तू रंग दे बसंती, मोहे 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 मोहे तू रंग दे बसंती, ओ मोहे रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती.
और बिस्मिल दा संदेश है कि लखनऊ जाने वाली ट्रेन जो जिसमें फिरंगियों का पैसा जानता है उसे हम काकुरी में लूटेंगे, काकुरी कबाब खाते खाते लूटेंगे. हाँ, और उन पैसों से हम खरीदेंगे बम. क्या खरीदेंगे? बम.
ਤੂੰ ਨਹੀਂ ਹਟਦਾ ਹੈ, ਉਹਨੇ ਦੁੱਧ ਦੇਣਾ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣਾ।
सपने रंग दे, अपने रंग दे, खुशियां रंग दे, गम भी रंग दे, नस्लें रंग दे, फसलें रंग दे, रंग दे धड़कन रंग दे सरगम, रंग दे सूरत रंग दे दर्पण. मोहे मोहे तू रंग दे बसंती यारा, मोहे तू रंग दे बसंती. थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की, थोड़ी सी खुशबू बाराई सी मस्त पवन की, थोड़ी सी धौंकने वाली धक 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 सांसें, जिनमें हो जुनू जुनू वो बूंदे लाल लहू की। ये सब तू मिला मिला ले, फिर रंग तू खिला खिला ले। ये सब तू मिला मिला ले, फिर रंग तू खिला खिला ले। और मोहे तू रंग दे बसंती यारा, मोहे तू रंग दे बसंती,
बिस्मिल दा संदेश, लखनऊ जाने वाली ट्रेन जिसमें, ओए छोटू सुन, तेनू बिस्मिल दा संदेश मिल गया?
हैं?
नहीं तो सुन, आठ दिन बाद जो ट्रेन लखनऊ जा रही है उसे हम काकोरी में लूटेंगे। बड़े पैसे जा रहे हैं अंग्रेजों के उसमें, लूटेगा?
नहीं।
अरे यार, उसे हम हथियार खरीदेंगे। क्या खरीदेंगे?
हथियार।
हाँ शाबाश, जा।
धीमी आज भी तू जरा इश्क चढ़ा, थोड़े झरने ला, थोड़ी नदी मिला, थोड़े सागर ला, थोड़े गागर ला, थोड़ा छिड़क छिड़क, थोड़ा हिला हिला, फिर एक रंग तू खिला खिला.
मोहे मोहे तू रंग दे बसंती यारा, मोहे तू रंग दे बसंती।
बिस्मिल का संदेश है, लखनऊ जाने वाली ट्रेन जिसमें फिरंगियों का पैसा जाता है, उसे हम सात दिन बाद काकोरी में लूटेंगे और उन्हीं पैसों से आएंगे हमारे हथियार।
बस्ती रंग दे, हस्ती रंग दे, हंस हंस रंग दे, नस नस रंग दे, बचपन रंग दे, चौबन रंग दे, अब देर न कर सचमुच रंग दे, रंग रेज मेरे सब कुछ रंग दे। मोहे मोहे तू रंग दे बसंती यारा, मोहे तू रंग दे बसंती। थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की, थोड़ी सी धूल मेरी धरती की मेरे वतन की, थोड़ी सी खुशबू बाराई सी मस्त पवन की, थोड़ी सी धौंकने वाली धक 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 सांसें, जिनमें हो जुनू जुनू वो बूंदे लाल लहू की। ये सब तू मिला मिला ले, फिर रंग तू खिला खिला ले। मोहे मोहे तू रंग दे बसंती यारा, मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे मोहे तू रंग दे बसंती, मोहे रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, ओ मोहे रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, मोहे रंग दे बसंती, बसंती रंग दे बसंती, बसंती रंग रंग दे, रंग रंग दे, रंग रंग दे बसंती। टिंग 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 टिंग, रंग दे बसंती बसंती, टिंग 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 मैं रंग दे बसंती बसंती रंग दे बसंती बसंती रंग दे बसंती बसंती रंग दे बसंती बसंती मोहे रंग दे बसंती रंग दे बसंती रंग दे बसंती यार.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत, पण आपण पुन्हा भेटणार आहोत गुड मॉर्निंग सह्याद्रीच्या पुढच्या भागात, अर्थातच उद्या सकाळी आठ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.